पुण्यामधून चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिंचोशी इथं गोळीबार झालाय. बहुळ इथं दरोडेखोरांनी पोलिसांवर गोळीबार केलाय. पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांच्यासह एक पोलीस उपनिरीक्षक जखमी झाल्याचं कळतंय. स्वसंरक्षणासाठी उपायुक्त पवार यांनी दरोडेखोरांच्या पायावर गोळी मारलेली. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्री हा सगळा थरार घडलाय. आरोपी चिंचोशी गावामध्ये दरोडा टाकणार होते. तर चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतली ही घटना आहे. चिंचोशी इथं गोळीबार झालेला आहे आणि बहु इथं दरोडेखोरांनी पोलिसांवर गोळीबार केलाय. पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांच्यासह एक पोलीस उपनिरीक्षक यामध्ये जखमी झाले. स्वसंरक्षणासाठी उपायुक्त पवार यांनी दरोडेखोराच्या पायावर गोळी मारलेली. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रीचा हा सगळा थरार घडलेला. यामध्ये जखमी झालेले आहेत पोलीस. तर आरोपी चिंचोशी गावामध्ये दरोडा टाकणार होते आणि दरोडेखोरांचा हा सगळा मनसुबा उधळून लावण्यात आलेला आहे. पोलिसांवर सुद्धा दरोडेखोरांनी गोळीबार केल्याचं कळतंय. यामध्ये पोलीस जखमी झालेले आहेत. बहुळ इथली ही घटना आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या चिंचोशी इथे हा गोळीबार झालाय. चिंचोशीमध्ये दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात हे सगळे होते आरोपी. काय नेमक्या सगळ्या घटनेत झालंय? आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे सध्या आपल्या बरोबर आहेत. हेमंत, काय नेमकी सगळी घटना आहे? बहुळ इथं दरोडेखोरांनी पोलिसांवर गोळीबार केल्याचं कळतंय.
नक्कीच अनुपमा, दरोडेखोरे चिंचोशी बहुळ परिसरात दरोडा टाकण्यासाठी येणार होते याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि या अनुषंगानेच पोलीस खरं तर या ठिकाणी गस्त घालत होते. यावेळी पोलीस आणि दरोडेखोरांची समोरासमोर या ठिकाणी चकमक झालेली आहे आणि या चकमकीत खरं तर दरोडेखोरांनी पोलिसांवरती हल्ला केलेला आहे आणि यावेळी दोन पोलीस सुद्धा जखमी झालेले आहेत. DCP असतील, PI असतील, हे जखमी झालेले आहेत आणि यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी दरोडेखोरांवरती गोळी चालवलेली आहे आणि यामध्ये दरोडेखोराच्या पायाला सुद्धा गोळी लागलेली आहे. या प्रकरणानंतर दोन दरोडेखोरांना पकडण्यात पोलिसांना यश आले असून मात्र चाकण आणि या परिसरात जर पाहिलं तर गेली काही दिवसापासून हल्ल्याच्या घटना वाढत आहेत, दरोड्याच्या घटना वाढत आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन सध्या ॲक्शन मोडवरती पाहायला मिळत असून दरोडा पडणार याची माहितीच आधी पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस या ठिकाणी गस्त घालत होते. मात्र समोरासमोर या ठिकाणी दरोडेखोर आणि पोलिसांची चकमक झालेली पाहायला मिळत आहे. अनुपमा,
ठीक, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी हेमंत. हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.